जनावरे अचानक दगावल्याने बैरागदार कुटुंबावर दुःखाचा डोंगर. मिरजेतील वखार भाग वेताळबा नगर येथील घटना. मिरजेतील वखार भाग वेताळबा नगर या ठिकाणी राहत असलेल्या हसन मोहम्मद हुसैन बैरागदार यांच्या मालकीची जनावरे आपल्या गोठ्यामध्ये बांधली होती. रोजच्यासारखे त्यांना कडब्याचे खाद्य रात्रीच्या वेळेस घालण्यात आले होते. सकाळी बैरागदार गोठ्यामध्ये आले असता जनावरे दगावल्याचे निदर्शनास आले.
प्रथमदर्शनी पाहता जनावरांना विषबाधा झाली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला. जनावरे दगावल्याने या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. यामध्ये एक बैल, तीन शेळी आणि एक बोकड अशी जनावरे दगावली आहेत. पोलीस स्टेशनमध्ये याची वर्दी देऊन पशुवैद्यकीय अधिकारी यांनाही माहिती देण्यात आली आहे. जनावरे नेमकी कशामुळे दगावली हे शवविच्छेदन केल्यानंतरच लक्षात येणार आहे.
आज या ठिकाणी हसन बैरागदार हे यांचे या गोटा आलिशान कॉलनीमध्ये आहे. या आलिशान कॉलनीमध्ये त्यांचा बैल आणि जवळजवळ चार पाच शेळ्या यांचे निधन झालेलं आहे, ते मृत पावलेले आहेत. खऱ्या अर्थानं काल त्यांचा मुलगा या ठिकाणी येऊन त्या बैलाला आणि शेळ्यांना थोडं भरडा घालून गेलेला आहे. तदनंतर ते सकाळी आल्यानंतर दरवाजा उघडून बघतात तर बैल पण आणि चारही पाचही शेळ्या पण या ठिकाणी मृत अवस्थेत आढळून आलेले आहेत. पोलीस स्टेशनला याबाबतची वर्दी त्यांच्या घरच्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनासुद्धा या ठिकाणी कळवलेलं आहे. पोस्टमार्टमनंतर याचा उलगडा होईल.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.